विद्यार्थी मित्रांनो, तुमचे या घटकामध्ये स्वागत आहे. घटकाचे नाव आहे बेरीज बिनहातच्याची. या घटकाची अध्ययन निष्पत्ती आहे 02.71.01, म्हणजेच दोन अंकी संख्यावर कृती करतात. विषय बालभारती, इयत्ता दुसरी, भाग 2, पान नंबर 40-41. चला पाहूया या घटकामध्ये आपण काय शिकणार आहोत.
आपण शिकणार आहोत दोन अंकी संख्यांची बेरीज बिनहातच्याची. बेरीज म्हणजे काय? एका संख्येत दुसरी संख्या मिळवणे म्हणजे बेरीज होय. खाली पहा, 5 अधिक 3 म्हणजे 5मध्ये 3 मिसळूया, उत्तर 8 येईल. म्हणजेच 5 अधिक 3 बरोबर 8. उजळणी, एक अंकी संख्यांची बेरीज. ही प्रतीकं पहा, एककाच्या घरामध्ये किती प्रतीकं आहेत हे पहा. 4 एकक आहेत म्हणून ते एककाच्या घरात लिहिले. 2 सुद्धा एकक आहेत म्हणून तेही एककाच्या घरात लिहिले. बेरीज करून 6 मिळतात, तेही एकक आहेत म्हणून एककाच्या घरात लिहिले. अशा पद्धतीने एक अंकी संख्येची बेरीज करूया. हे उदाहरण पहा, 5 अधिक 3, 5 अधिक 3 याची उभी मांडणी केली. 5मध्ये 3 मिसळूया, 5 आणि 3 हे मिसळलं तर उत्तर 8 येईल. म्हणजे 5 अधिक 3 बरोबर 8. दुसरं उदाहरण पहा, 6 अधिक 2 याची उभी मांडणी करूया. 6 अधिक 2, 6मध्ये 2 मिसळूया. 6मध्ये 2 मिसळलं, 6 आणि 2 8 झाले, म्हणजेच 6 अधिक 2 बरोबर 8. दोन अंकी संख्यांची बेरीज. हे चित्र पहा, 23 अधिक 12 बरोबर किती? 23 आणि 12 यांची प्रतीकं दिलेली आहेत. या प्रतीकावरून
शेजारी आपण उदाहरण तयार करूया आणि सोडवूया.
आपण एकक व दशक ही घरे आखूयात. घरं आखलेली आहेत. पहिली संख्या लिहूया, 2 दशक आणि 3 एकक अधिक 1 दशक व 2 एकक.
आता यांची बेरीज करूया. एककाच्या घराची प्रथम बेरीज करूया. 3 एकक व 2 एकक 5 आले. आता दशकाची बेरीज करूया. 2 दशक व 1 दशक 3 दशक आले. म्हणजेच 2 दशक 3 एकक अधिक 1 दशक 2 एकक यांची बेरीज केली तर 3 दशक व 5 एकक हे उत्तर येईल. हे उदाहरण पहा. प्रतीकावरून आपण अंक लिहूयात. 2 दशक 4 एकक अधिक 1 दशक 3 एकक. प्रथम एककांची बेरीज करूया. 4 एकक आणि 3 एकक 7 एकक आले. नंतर दशकाची बेरीज करूया. 2 दशक अधिक 1 दशक 3 दशक आले. उत्तर 3 दशक 7 एकक आले. पुढील घटक पाहूया. पुढील बेरजा कर. पहिलं उदाहरण पहा. 15 अधिक 12. प्रथम एककाची बेरीज करूया. 5 एकक आणि 2 एकक मिळून 7 एकक झाले. नंतर दशकाची बेरीज करूया. 1 आणि 1 2 दशक झाले. उत्तर 27 आले. हे उदाहरण पहा. 24 अधिक 5. प्रथम एककाची बेरीज करूया. 4 एकक आणि 5 एकक 9 एकक येतील. 9 आपण एककाच्या घरात लिहूया. 2 दशक आणि खाली काहीच दशक नाहीत म्हणजे 2 दशक खाली लिहूया. उत्तर 29 आले. पुढील उदाहरण पाहूया. दशकासाठी द आणि एककासाठी ए लिही आणि बेरजा कर. चला तर मग बेरीज करूया. दशकासाठी द लिहिलं, एककासाठी य लिहिलं. प्रथम एककाच्या घरातील अंकांची बेरीज करूया. 3 एकक आणि 6 एकक 9 एकक येतील. आता दशकाच्या घरातील अंकांची बेरीज करूया. 2 दशक आणि 3 दशक 5 दशक येतील. उत्तर 59 आले. पुढील उदाहरण पाहूया. दशकाच्या घरात द लिहूया, एककाच्या घरात ए लिहूया. एककाच्या घरातील अंकांची बेरीज करूया. 2 एकक आणि 0 एकक 2 आले. 5 दशक आणि 2 दशक 7 दशक आले. उत्तर 72 आले. पुढील उदाहरण पाहूया. बेरजेची उदाहरणे तयार कर व सोडव. चला तर मग दोन अंकी संख्येची बेरजेची उदाहरणे तयार करूया. दशक, एकक ही घरे आपण तयार केली. पहिली संख्या घेऊया 24, दुसरी संख्या घेऊया 35. यांची बेरीज करूया. प्रथम एककाची बेरीज करूया. 4 एकक 5 एकक 9 एकक झाले. 2 दशक 3 दशक 5 दशक झाले. उत्तर 59 आले. पुढील उदाहरण पाहूया. दशक व एकक ही घरे आपण आखूयात. पहिली संख्या आपण घेऊया 53 अधिक दुसरी संख्या घेऊया 24, यांची बेरीज करूया. 3 एकक व 4 एकक 7 एकक झाले. 5 दशक व 2 दशक 7 दशक झाले. उत्तर 77 आले. तुम्हीही दोन अंकी संख्येची बिनहातच्याची बेरजेची उदाहरणे सोडवा.